लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी भारत निवडणूक आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला असून बेचाळीस सोलापूर अनुसूचित जाती व त्रेचाळीस माढा या लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम घोषित झालेला असून जिल्ह्यात निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी व राजकीय पक्षांनी आदर्श आचारसंहितेचे तंतोतंत पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी तथा आदर्श आचारसंहिता कक्षाच्या नोडल अधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी तथा खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह इंडियन नॅशनल काँग्रेसचे मनीष गडदे, नंदकुमार पवार, भारतीय जनता पार्टीचे अनिल कंदलगी, शिवसेना ठाकरे गटाचे जर्गीस मुल्ला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे नरसिंग म्हेत्रे, मोहन कोकुल, राष्ट्रवादी पार्टीचे संतोष जाधव, शिवसेना शिंदे गटाचे अमोल शिंदे, आम आदमी पार्टीचे खतीब वकील, बसपाचे शिलवंत काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. बेचाळीस सोलापूर अनुसूचित जाती व त्रेचाळीस माढा असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर जिल्ह्यात एकूण पुरुष मतदार अठरा लाख शहात्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव, स्त्री मतदार सतरा लाख पन्नास हजार दोनशे सत्त्याण्णव व इतर मतदार दोनशे ऐंशी असे एकूण छत्तीस लाख सत्तावीस हजार पंच्याहत्तर एवढे मतदार व चार हजार पाचशे एक्क्याण्णव सैनिक मतदार आहेत. जिल्ह्याचा मतदाराची सरासरी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शहात्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के एवढी आहे. मतदारांचे लिंग गुणोत्तर नऊशे तेहतीस आहे. जिल्ह्यामध्ये अठरा एकोणीस वयोगटातील एकूण मतदार बावन्न हजार सातशे त्र्याऐंशी असून वीस ते एकोणतीस वयोगटातील मतदार सात लाख बारा हजार एकशे सत्तेचाळीस इतके आहेत. पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांची संख्या चोपन्न हजार नऊशे एक्क्याण्णव असून दिव्यांग मतदार संख्या सत्तावीस हजार एकशे चौऱ्याण्णव इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण मूळ मतदान केंद्र तीन हजार पाचशे नव्याण्णव व अठरा सहाय्यकारी केंद्रे अशी एकूण तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रे आहेत. तसेच तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण सत्तावीस मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यासाठी मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी एकूण आठ हजार पाचशे अठरा बॅलेट युनिट, चार हजार नऊशे तीन कंट्रोल युनिट व पाच हजार दोनशे शहात्तर व्ही व्ही पॅट इतक्या ई व्ही एमची प्रथमस्तरीय तपासणी करून त्या पोलीस बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत, असे त्यांनी सांगितले. दरम्यान मतदान केंद्रासाठी एकवीस हजार तीनशे दहा अधिकारी व कर्मचारी, खर्चाच्या देखरेखीसाठी आठशे पाच कर्मचारी, दोनशे अठरा व्हिडिओग्राफरची संख्या, सूक्ष्म निरीक्षक चारशे पंचावन्न, सेक्टर ऑफिसर तीनशे सहासष्ट, स्टॅटिक सर्व्हेलन्ससाठी अठ्ठेचाळीस पथके, फ्लाईंग स्क्वॉड शेहेचाळीस पथके, अठ्ठेचाळीस पथके व्हिडिओ पाळत ठेवण्यासाठी, व्हिडिओ पाहणाऱ्या पथकांची संख्या तेरा, खातेकामासाठी अकरा पथके स्थापन करण्यात आली असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले.